Shivaji Maharaj म्हणाले, यावनी सत्ता असताना स्त्री आणि पुरुष गुलामांची खरेदी विक्री करण्यात तुम्हाला संबंध कर्नाटकात कुणीही अडवत नसे. त्यासाठी सर्व सोयी तुम्हाला उपलब्ध होत्या. पण आता मी ह्या कर्नाटक भागाचा स्वामी असल्याकारणाने तुम्हाला गुलामांची खरेदी विक्री करता येणार नाही. किंबहुना आम्ही ती होऊही देणार नाही. तरी तुम्ही तुमच्या देशात गुलामांची विक्री करण्याचा प्रयत्न केलात तर आमची माणसे तुम्हाला अडवतील आणि ह्या कृत्याचा कडाकून विरोध करतील. ह्या सूचनेचा गंभीरपणे विचार करून त्याचे पालन तुम्हाला करावेच लागेल. या भेटीमध्ये एक फार मजेशीर प्रसंग घडला. हर्बर्ट लिहितो, आमची बोलणी सुरू असताना अनेक लोक मध्येच राजांना भेटायला येत असे. राजा त्यांच्याकडून गोष्टी ऐकून घेत असे. प्रत्येकजण येताना कोणतातरी कागद किंवा पत्र घेऊन येत असे. सर्वांना काही ना काही सूचना राजांकडून मिळत होत्या. आमची बोलणी संपल्यावर आम्ही तिथल्या एका व्यक्तीला ह्या लोकांविषयी विचारले. त्यांनी सांगितले की हे सर्व हेर होते. संपूर्ण हेरांची संख्या जवळपास एका हजाराच्या जवळपास असावी. त्यांच्यामुळे आमच्या संवादात अनेकदा व्यत्यय आला. या भेटीदरम्यान हर्बर्ट डी यागरने शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाविषयी सुद्धा अनेक निरीक्षणे नोंदवून ठेवली आहेत. यागर म्हणतो, मी कोणत्याही प्रकारे शिवाजींच्या हालचालीविषयी खात्रीशीर माहिती देऊ शकत नाही, कारण हा राजा प्रचंड सावध आहे. फार कमी लोकांना विश्वासात घेऊन आपल्या पुढील योजना तो मांडतो. त्यांचा शब्द कुणीच टळत नाही. उलट त्यांच्या शब्दाला प्रचंड मान आहे. एवढेच नव्हे तर जोवर शिवाजी महाराजांना कुतुबशहाकडून आर्थिक मदतीचा ओघ सुरू होता तोवर गोवळकोंड्याच्या राज्यात कोणत्याही सैनिकांनी कसल्याही प्रकारचा उपद्रव घ्यायचा नाही अशी सक्त तंबी शिवाजीराजांनी देऊन ठेवल्याचे हर्बर्ट लिहितो. ऑगस्ट सोळाशे सत्याहत्तर मध्ये शिवाजी महाराजांसोबत तहाच्या वाटाघाटी यशस्वीरित्या पूर्ण झाल्यावर हर्बर्ट डी यागर आणि त्यांचा साथीदार निकोलस क्लेमेंट यांनी परतीचा प्रवास सुरू केला. हर्बर्ट आणि शिवाजी महाराज यांच्या भेटीची ही काहीशी विलक्षण वाटणारी हकीकत. यागर सुंदर चित्रकार होताच. त्यांच्या कागदपत्रांमधून शिवाजी महाराजांचे चित्र यागरने काढल्याची नोंद आढळते. ही चित्रे काढताना त्याच्या धूर्त स्वभावाची जाणीव आपल्याला होते. केवळ शिवाजी महाराजच नव्हे तर महाराजांच्या दरबारातील कित्येक महत्त्वाच्या व्यक्तींची सुद्धा चित्रे यागरने काढलेली होती. अर्थात ही प्रचंड मोठी गोष्ट आहे. शिवाजी महाराजांची काही समकालीन चित्रे आज अस्तित्वात आहेत. परंतु महाराजांच्या काळातील स्वराज्यातील इतर कोणत्याही व्यक्तीचे अस्सल चित्र आजवर उजेडात आले नाही. त्यामुळे यागरने काढलेली चित्रे उजेडात आली तर नक्कीच हे मराठ्यांच्या इतिहासातील फार मोठे कार्य ठरेल.
यागर अजून बऱ्याच गोष्टीवर प्रकाश टाकतो ज्याविषयी इतर साधनांमधून एवढी ठोस माहिती मिळत नाही. जसे की हैदराबाद येथे मुक्कामी असताना शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्त्वाचे अनेक चित्रकार कलाकारांना आकर्षित करून घेतले होते. शिवाजी राजांनीही काही चित्रकारांना आपल्या पदरी ठेवून घेतल्याची नोंद यागर करून ठेवतो. शिवाजी महाराजांनी भेटीसाठी उभारलेल्या शामियान्याचे यागरने केलेले वर्णन, शिवाजी महाराजांच्या जिरोटोपापासून मोजडीपर्यंत सोन्याचे नक्षीकाम केल्याचे यागर लिहितो. आजवर कित्येक ऐतिहासिक पार्श्वभूमीवर तयार करण्यात आलेल्या चित्रपटांमध्ये, नाटकांमध्ये अथवा कादंबऱ्यांमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांना अतिशय ती साधी राहणी वगैरे विशिष्ट प्रतिमेत दाखवले आहे. पण शिवाजी महाराज एका स्वतंत्र राज्याचे छत्रपती होते, अभिषिक्त सम्राट होते हेच त्यांच्या राहणीमानातून झळकते. शिवाजी महाराजांच्या मनसादीवर तसेच आलेल्या पाहुण्यांना बैठक संपल्यानंतर देण्यात येणारा विड्यांचा डबा देखील सोन्याचा होता हे यागर विशेषपणे नोंदवतो. त्यांच्या वर्णनात वाचायला मिळणारी अजून एक महत्त्वाची नोंद म्हणजे शिवाजी महाराजांच्या मयांचे वर्णन. शिवरायांच्या जगदंबा तलवारीविषयी भरपूर तपशील आज उपलब्ध आहेत. तसेच तलवारीच्या एकूण एक कागदपत्री पुराव्याविषयी इतिहासकारांनी सविस्तर चर्चा केली आहे. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत सरांनी तर भवानी तलवार, जगदंबा तलवार तसेच शिवाजी महाराजांच्या इतर शस्त्रांवर अतिशय सुंदर पुस्तक प्रकाशित केले आहे. पण शिवरायांच्या तलवारीची मयान कशी होती, कशा प्रकारची होती याविषयी कोणतीही कागद स्पष्टीकरण देता येत नाहीत. यागरच्या नोंदीमुळे मात्र मयान आणि तलवारीवरील कलाकुसर अगदी थोडक स्वरूपात का होईना आपल्याला समजते. पुराव्याअभावी शिवकाळातील अनेक गोष्टी आपण ठामपणे सांगू शकत नाही. त्यापैकी एक गोष्ट म्हणजे शिवाजी महाराजांचे हेर खाते. या खात्याविषयी एवढी गुप्तता पाळण्यात आली होती की ही बहिर्जी नाईक यांच्याविषयी अगदी दोन तीन प्रसंग सोडले तर साधा उल्लेखसुद्धा पाहायला मिळत नाही. जो आहे तो उल्लेखसुद्धा अगदी एखाद्या ओळीपुरता सीमित आहे. इतर हेरांविषयी आणि हेर खात्या प्रणालीविषयी तर काही बोला बोलायलाच नको. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात नेमके किती हेर कार्यरत होते हे सांगणारी एकमेव व्यक्ती म्हणजे हर्बर्ट यागर उठून दिसतो. अर्थात त्याने अंदाजे जवळपास एक हजार हेरांचे जाळे दक्षिणेत पसरल्याचे सांगतो. पण नेमका आकडा तोही देऊ शकला नाही. कर्नाटकच्या काय, दक्षिण भारतात कोणत्याही कोपऱ्यात काही काही जरी झाले तरी तरी त्याची खबरबात शिवाजी महाराजांना असे. एकाच वेळेस शिवाजी महाराजांनी हजारो डोळ्यांनी आणि हजारो उघड्या कानांनी कर्नाटकच्या मोहिमेचे सारथ्य केले आणि विजयश्री संपादन केले हेच खरे. शिवाजी महाराजांनी सतराव्या शतकात गुलामांची खरेदी विक्री करण्यात बंदी आणली होती.
आपल्या ह्या हुकुमाचा अवमान झाल्यास कडक शासन करण्याची तंबीसुद्धा डचांना मिळाली होती. हुकूम देत असताना शिवाजी महाराज स्वतःला दख्खन देशाचे स्वामी म्हणून घेतात, ही ही साधी गोष्ट नव्हे. संपूर्ण कर्नाटक आणि तमिळनाडूच्या काही भागावर वर्चस्व प्रस्थापित करून शिवाजी महाराजांचे साम्राज्य अहेर रायरी तहत जिंजी पसरले होते. एवढ्या प्रचंड भागावर आधिपत्य गाजवणारे शिवबाराजे संपूर्ण भारतात सम्राट म्हणून संबोधले जाऊ लागले. आदिलशाही, कुतुबशाही यासारख्या बलाढ्य राजसत्तांना आपल्या अंकित ठेवून इतर लहान मोठ्या राज्यांना एकत्र करून औरंगजेबाच्या गादीला जोरदार धक्का देण्याची तयारी शिवरायांनी केली होती. पुढच्या काळात दिल्लीवर सवारी झाली असली तरी ह्या मोहिमेचे नेतृत्व कोणत्याही संभ्रमाशिवाय शिवाजी महाराजांकडे आले असते, याची जाणीव प्रत्येकाला होती. शिवराय केवळ महाराष्ट्रापुरतेच नव्हे तर संबंध दख्खन दख्खनेसाठी आशेचे किरण होते आणि म्हणूनच शिवरायांना सर्व जनतेने आपला स्वामी मानले.